तर शहीद सुयोग कांबळे यांचा जर तुम्हाला घर पाहिजे असेल ना तर हा भुवनेश्वर भुवनेश्वर ऑटो गॅरेज आहे. ह्या गॅरेजच्या समोरच जर तुम्ही आलात ना तर हे गाव आहे त्याचं. तर ह्या गावामध्ये आतमध्ये जाय जास्त जायची गरज पडत नाही आपल्याला. तर हे समोरच आहे आपलं गाव. तर ह्या साईडला जो आपण सरळ बघतोय ना हाच घर आहे आपल्या सु सुयोग यांचा. तर आता त्यांच्याच आपण घरी चाललो, पाऊस पडतोय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे ना हा कोणाची तरी मदत करावी म्हणून हा विषय आजचा घेतलेला आहे. शहीद सुयोग कांबळे यांच्या घरी आपण आज आलेलो आहोत आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्या राहिलेल्या आहेत. खरं तर सांगायचं झालं ना तर शहीद सुयोग कांबळे यांचा जेव्हा शहीद झाल्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवतो. तर शहीद झाल्यानंतर त्याचा त्यांचा देह मिळाला नाही आणि अंतिम संस्कार हा त्यांचा घरी झाला नाही. त्याच्यानंतर घरच्यांना जे बरेचसे प्रॉब्लेम आलेले आहेत त्यासाठी एक मदतीचा हात म्हणून आपला आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि खरंच एक माझ्या नात्याने नाही, यूट्यूबरच्या नात्याने नाही, पण आपल्या सुयोगच्या एका जवानाच्या नात्याने म्हणजे army मॅन यांच्या नात्याने जर आपला जवान जर शहीद झाला असेल आहे शहीद झालेला आहे तर मला बोलायला पण एकदम हलकंसं मन झालं आहे. तर त्याच्या एका नात्याने म्हणून ही व्हिडिओ नक्की मित्रांनो शेअर करा आणि जास्तीत जास्त कशी मदत होईल याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मित्रांनो बनवत आहोत आपण. तर ज्या जागेवर जो हादसा घडला होता मित्रांनो, तो हादसा ना ते बघण्यासाठी त्याचा भाव गेला होता. त्यासाठी मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ दाखवतो कसा झाला होता हादसा.
इलाका।
तर हा बघा, ज्यावेळी गाडीमध्ये त्याचा भाव गेला होता तर या हादस्यामध्ये गाड्यांची काय अवस्था झाली होती ना ही मित्रांनो तुम्ही बघा, ही गाड्यांची अवस्था काय झाली होती.
इधर तक पानी था रोड तक जब आए हम उतर नहीं पाए। तीन आदमी वो ये पेड़
म्हणजे त्यावेळी काय झाला होता, ढगफुटी झाली होती आणि त्या
Take the next right.
वाला, हाँ, इन इनमें ऊपर चढ़े
ढगफुटीमध्ये कमीत कमी महार रेजिमेंटचे तेवीस जवान शहीद झाले होते. त्याच्यामध्ये आपला सुयोग पण होता आणि तेवीस ज जवानांमध्ये जेव्हा शहीद झाल्यानंतर आपल्या बऱ्याच जवानांचा देह मिळाला नव्हता, त्याच्यामध्ये आपल्या सुयोगचा पण देह मिळाला नव्हता अंतिम संस्कारासाठी. तर त्याच्याच आज आपण घरी
हम ऊपर चढ़े थे, एक नीचे पेड़ में था। अब ये मकान है, देख लो कितना ये दब गए, दो दो मंजिल है नीचे दबे हुए। ये देखो गाड़ियों की हालत कितना नुकसान।
In two hundred meters, make a U-turn.
ये देख लो नदी कितनी नीचे थी, उस इलाके में गाड़ी खड़ी थी पूरी। पूरा खोद दिया इधर, सुनसान भूमि भी थी।
आलेलो आहोत आणि त्यांच्या आई वडिलांना आपण आज भेटणार आहोत. तर आज आपण आलो नारंगी गावामध्ये आणि हे आहे सुयोगचं घर. तर सुयोगच्या आई वडिलांना आज आपल्याला भेटायचं आहे, त्यासाठीच आज आपण आलेलो आहोत.
तर मित्रांनो, आत्ता आत्ता जो विषय आहे तो तुम्हाला मी पहिल्यांदा समजवला. तर हे आहेत सुयोगचे वडील आणि सुयोगची आई आणि गावकरी मंडळी, म्हणजे त्यांच्या भेटीसाठी येतच राहतात. तर सुयोगचे वडील जे आहेत ना, सुयोगचे वडिलांनी सुयोग हा देशसेवा करत असताना त्यांचे वडील हे शिक्षण सेवा करत होते, म्हणजे शाळेवरती ते शिपाई होते आणि आता ते निवृत्त झालेले आहेत. तर या गोष्टीतून जो घडलेला प्रसंग सध्या त्यांच्या ज्या घराला जो दुःख देणारा आहे, तसाच आम्हाला पण आणि तुम्हाला पण दुःख देणाराच आहे. तर सुयोगच्या वडिलांच्या ज्या काही ज्या आठवणी होतात ना, ते जे सांगतायत तेव्हा खरंच मनाला एकदम असं म्हणजे मन भरून येतोय. तर एखाद्या
माझा मुलगा सुयोग अशोक कांबळे वयाच्या एकोणचाळीस वर्षे त्याचं हे अशी वाईट घटना घडली. वयाच्या वर एकोणचाळीस वाईट वाईट घटना घडली. आणि सांगायचे तात्पर्य म्हणजे माझा सुयोग मोठा मुलगा हा एक प्रकारचा कु कुबेर कुबेर म्हणायला लागेल. कारण काय, आमचा लाईट बिल म्हणा किंवा आमचा दोघांचा रिचार्ज म्हणा किंवा घरातला सामान सगळं तोच बघायचा. कधी आला की तो इथं आला की आम्हाला सामान भरून जायचं आणि जायचं. आणि ज्या वेळेला ह्या गोष्टी घडायच्या होत्या की तीन ऑक्टोबरला दोन ऑक्टोबरला आम्हाला व्हिडिओ कॉलवरती आमच्याशी बोलत होता.
म्हणजे त्याच्या आद आदल्या दिवशी
हां, व्हिडिओ कॉलवर तिच्याशी बोलत,
व्हिडिओ कॉलमध्ये पण बोलणं झालं होतं सुयोगचं.
हां बोलणं झालं होतं. आणि आम्हाला दा दाखवतं, माझ्या मिसेसला दाखवतं, आई बघ मी आता वरून कसा खाली येतो आहे, तर गाडीवर बसला होता, मी आता खाली येणार, मग उद्या पोचणार मी जागेवरती. पोचल्यानंतर मी तिथं गेल्यानंतर चार तारखेला पोहोचून प संध्या संध्याकाळी आणि पाच तारखेला मी पो पोराचा बड्डे आहे सहा ऑक्टोबरला, तर मी त्यासाठी ताबडतोब मी निघून येतो, असं त्या त्याचं बोलणं झालं होतं आमच्याशी.
आणि ज्यावेळी तुम्हाला समजलं की असं झालं तेव्हा खरंच
आणि चार तारखेला मी ती रा तीन तारखेची रात्री साडेतीनची घटना आणि चार तारखेला आम्हाला समजलं असं असं झालं म्हणून. त्यावेळेला समजल्यानंतर मला माझ्या सुनबाईने फोन केला की पप्पा बोलतो असं असं झालं, तुम्हाला फोन केला काय? त्यांनी तर म्हटलं नाही. तेव्हा तेव्हा मी नारंगीला आलो होतो. आल्यानंतर मग सांगितलं असं घडलं म्हणून. तर मी माझ्या बारक्या मुलाला सांगितलं, बारक्या मुलांनी चौकशी केली तर पप्पा बोलतो असं झालं आहे, पण बोलतो आपलं काय अजून हे नाही. मग त्याला समजलं की बा समजलं. आणि मग गावातल्या पोरांनी मेसेज केला होता आपल्या आंबेघरच्या लोका पोरांनी, प्रमोद बडे का कोण आहेत ते, प प्रमोद बडेने असं सांगितलं की असं असं, ते सांगितलं शैल्याला, माझ्या नातवाला, की असं असं घड हां हां की असं असं घडलं म्हणून.
हां हां प्रमोद बडे. हां, तो पण महार रेजिमेंटमध्येच आहे प्रमोद बडे. हां,
तर मग त्यांनी मला सांगितलं, मला माझ्या नातवाने सांगितलं या गोष्टी घडल्या म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं, पण मला नंतर मग समजलं की असं असं घडलं म्हणून. पेपरला त्या चार तारखेला फक्त न्यूज होती, पण पेपरला बातमी नाही, काही नाही, काही नाही. आत्तापर्यंत एकच दिवसाची बातमी होती. मग ते आम्ही बघितलं ह्याच्यामध्ये मोबाईलवरती, गुगलवर सर्च करून बघितला, तर तेव्हा आम्हाला बघितलं तर धक्काच बसला की बा एवढा एकूण गोष्टी एकेचाळीस गाड्या वाहून गेल्या होत्या. एकेचाळीस एकेचाळीस टोटल एक हां एकेचाळीस गाड्या वाहून गेलेल्या.
एक्केचाळीस टोटल. हां, जेव्हा ढगफुटी झाली तेव्हा.
आणि आम्ही तो दृश्य बघितला त्या टी व्हीमध्ये, तर काही आपले जवान झाडाच्या बुंदाखाली असे म्हणजे प उभे उभे कोण बसलेले जाग्यास गेलेले असे होते. मी स्वतः आणि लोकांना सांगतोय की माझ्या पप्पांच्यावर लक्ष ठेवा, पप्पा माझे विसरभोळे आहेत असं लोकांना सांगतोय. आणि तो मला सोळा जूनला सोडल्यानंतर तो एकोणीस सप जूनला कॉलेजच्या पोरांबरोबर, फोपिरीची पोरं किंवा आपल्या पोरांच्या बरोबर गेट टुगेदर केला त्यांनी अलिबागला समुद्र किनाऱ्यावरती गेट टुगेदर केला. आणि एकोणीस तारखेला गावात जेवण होता. एकोणीस तारखेला जेवण केलं, घरात कोण नव्हतं, तो ती तो आणि त्याची बायको आणि मुलगा हे तर नारंगीला गेले आले. आणि वीस तारखेला तो गेला पेणला. पेणला गेल्यानंतर एकवीस आणि बावीस तेवीसला तो सिक्कीमला गेला. मला सांगितलं पप्पा मी तुम्ही तिकडे जाता तर मग मी पण तुम्हाला तिकडे भेटायला येतो. तर म्हटलं चालेल ये. झाल्यानंतर ते तिकडचा दार्जिलिंगचा कसं असतो, क्षणाक्षणाला मिनटा मिनटाला क्लायमेट बदलतो, कधी ऊन आणि थोडा पाऊस, कधी ऊन पाऊस असा असतो, थंडी असते. तर म्हटलं पप्पा मी काय आता येत नाही तिकडचं जरा चालेल, बोल नको येऊ इतकं पण.
तर सुयोगच्या घरामध्ये आई वडील आणि त्यांचा बारा वर्षाचा मुलगा हा ना, एकच मुलगा सुयोगला आहे आणि त्यांची पत्नी म्हणजे त्यांची जी मिसेस आहे ती सध्या आता पेणमध्ये राहते आहे ना, पेणमध्ये त्या राहत आहेत. आणि साधारणतः नारंगी गावामध्ये तुम्ही कधी आलात ना तर नारंगी गावामध्ये त्यांच्या आईवडिलांची तुम्हाला भेट नक्कीच करता येईल किंवा त्यांना भेटता येईल तुम्हाला. तर ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना तर ह्या गोष्टीतून आपल्याला आता सुयोग तरी मिळणार नाही आहे हे सरकारने क्लिअर केलेलं आहे. पण सुयोगच्या मागे असलेले आई वडील यांना थोडीशी तरी मदत मिळावी यासाठी आज मित्रांनो मी हा व्हिडिओ करतोय. तर बऱ्याचशा संस्था असतात, तर त्या संस्थेमार्फत त्यांच्या आईवडिलांना थोडीफार मदत व्हावी किंवा सांगायचं झालं तर खूप वाईट वाटतंय की जी ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतपासून सुद्धा थोडाफार थोडा सुद्धा निधी आलेला नाही. बाकी मदत वगैरे त्यांनी केलेली आहे पण बाकी जो काही निधी असतो ग्रामपंचायतपासून सुरुवात होतो, त्याच्यानंतर तालुका, रायगडसारखा आपला जिल्हा असताना सुद्धा त्यांना थोडासा पण पैशाच्या स्वरूपात मदत मिळावी असं मी म्हणतोय. त्यांच्यासाठी तर त्यांना त्यांचा मुलगाच पाहिजे ही सर्वात शेवटची त्यांची भूमिका आहे आणि आपण सुद्धा आई वडील असलो तरी आपणही तेच म्हणू. पण माझा एकच हा संकल्प आहे की अलिबागसारखा इथं एवढा मोठासा शहर असताना तर अलिबागमध्ये एवढे आमदार खासदार बाकी नेते मंडळी असताना सुद्धा निधी पाहिजे तसा म्हणजे त्यांच्या घराला हातभार लागावा यासाठी थोडाफार काहीतरी ना काहीतरी मदतीचा हात त्यांनी द्यायला पाहिजे होता, असा कुठलाच हात आलेला नाही मित्रांनो. त्यांच्या म्हणण्यानुसार जो सुयोगचा इन्शुरन्स असतो तो इन्शुरन्स मिळालेला आहे आणि मला वाटतंय चार ते पाच पाचपर्यंत पाच लाखापर्यंत काहीतरी मदत मिळाली आहे तुम्हाला. हां, याच्या व्यतिरिक्त कोणतीच मदत मिळालेली नाही. मदत पैशांची मिळावी यासाठी हा व्हिडिओ त्यांनी मला काढायला सांगितलेला नाही, हा मी स्वतः काढतोय. मी यूट्यूबर आहे आणि एक चांगला माझ्या हातातून काहीतरी घडावं, आपण पाहिजे तशी मदत करू शकत नाही, तर याच्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. तर राज्य सरकार म्हणजे आपलं महाराष्ट्र सरकार, तर महाराष्ट्र सरकारकडून काही जो निधी असतो किंवा काही ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्या अजिबात झालेल्या नाही आहेत. एवढं मित्रांनो खरं सांगायचं झालं तर बाकीची जी मंडळी असतात आजूबाजूची त्यांनासुद्धा माहिती नाही. म्हणजे नारंगी गावाच्या बाहेर जर पलीकडे बघितला तर खरं सांगायचं झालं तर ज्यावेळी एक जवान शहीद होतो, शहीद झाल्यानंतर मग त्याचा जेव्हा अंतिम संस्कार होतो तेव्हा बरीचशी नेते मंडळी, बरीचशा संस्था आपलं नाव कमवण्यासाठी येतात किंवा हातभार लावण्यासाठी सुद्धा येतात, पण अंतिम संस्कार झाल्या नसल्यामुळं प्रॉब्लेम असा आला आहे की सुयोग हा फक्त नारंगी गावापुरताच राहिलेला आहे, बाकीच्यांना माहितीच नाही अजिबात. तर ह्या सर्व गोष्टी कळाव्या म्हणून हा आपला व्हिडिओ आजचा करतोय. आणि त्यांच्या आईवडिलांना भेटून खरंच एकदम मनाला असं काय सांगायचं म्हणजे शब्दच राहिले नाही, असे बेकार वाटतात. त्यांची आई आता एकटीच राहिलेली, त्यांचं वडील एकटेच राहिलेला आहे. सुयोग प्रत्येक गोष्टीत त्यांना मदत करायचा होता. तर ह्या प्रत्येक संस्थेने, आजूबाजूच्या ज्या संस्था असतील तिथपर्यंत जर हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकत असाल तर कृपया करून पाठवा. कदाचित ह्याच्यानंतर जर जरी त्या संस्थेने मदत केला किंवा बाकी साईटने जर एखादा मदत झाला तर मी खरंच त्यांचा मी हातभार ऋणी असेन आणि मी त्यांच्यासाठी सुद्धा मी एखादी व्हिडिओ काढेन की त्यांनी मदत केलेली आहे म्हणून मी पुन्हा येऊन म त्यांच्यासाठी हा एक सुद्धा व्हिडिओ काढेन की त्यांनी एवढी मदत केलेली आहे, तेवढंसुद्धा मी करायला तयार आहे. तर सुयोगचा ना मी आता घर दाखवतो तुम्हाला आणि सुयोगचा फोटो वगैरे तुम्हाला दाखवतो. चला, तर हा सुयोगच्या आजूबाजूचा घराचा परिसर आहे पूर्ण. हा या साईडला जर आपण आलो ना तर हा पूर्ण हा त्यांचा परिसर आहे घराचा आणि हा घर आहे सुयोगचा. तर सुयोगच्या जेव्हा आपण घरामध्ये जातो ना तेव्हा स्टार्टिंगलाच जो वटा असतो, वटा, त्या वट्याच्या साय स्टार्टिंगलाच आपल्याला बघायला भेटते ते म्हणजे सुयोगचा हे ट्रेनिंगचे फोटो. ज्यावेळी ट्रेनिंगला जातो ना एखादा जवान तेव्हा नक्कीच असे फोटो काढतो. तर हे सर्व फोटो आहेत, त्याच्या त्याच्या सर्व आठवणी आहेत. आणि ज्यावेळी एखादा जवान मला वाटतं त्यांनी पाठवून दिले असतील हे बॉक्स
नाही, ते अगोदरचे अजून आले ना सामान.
अगोदरचे आज हे जे बॉक्स आहेत ना या बॉक्समध्ये एखादा अजून एक बॉक्स असेल तर त्यांनी अजून पाठवून दिलेला नाही युनिटने, तो सुद्धा पाठवून देतील. पण हे बाकीचे बॉक्स आहेत ते जेव्हा तो वेगवेगळ्या ठिकाणी जातो, जसा बिकानेरला पोस्टिंग झाली तर बॉक्स घेऊन जाता येत नाही, तर आपल्या सुयोगच्या असलेल्या ह्या बॉक्स आहेत ते बघा. तर हे टोटल चार पेट्या आहेत अशा. ही राहिलेली सुयोगची शेवटचीच आठवण बोलता येईल. त्याच्यानंतर सुयोगने हे बघा
अठरा मार्च
अठरा महार हे त्यांचं रेजिमेंट आहे आणि दोन हजार आठमध्ये काढलेला फोटो आहे. तर याच्यामध्ये सुयोग आहे. आणि याच्यानंतर आपण आतमध्ये आल्यानंतर मग सुयोगचा आपल्याला मेन येतो तो हॉल, आणि हॉलमध्येच आपल्याला बघायला भेटतात ते सुयोगचे फोटो. हे बघा, हा जेव्हा फॉरेनला गेला होता, साऊथ आफ्रिकेमध्ये गेला होता ना, हां, साऊथ आफ्रिकामध्ये गेला होता तेव्हा सुयोग बघा तसे बघायला देखणा म्हणजे एकदम सुंदर स्मार्ट, आणि हा सुयोग आपला.
हा लेब
तर हे बघा, तर हे महार रेजिमेंटचा म्हणजे टायटन सोल्जर, तर अठरा महार रेजि महार रेजिमेंटचा आपला सुयोग होता, तिथे त्यांनी सर्व्हिस केली होती. तर हा घर आहे आणि तिकडे एक हॉल आहे आणि हा आहे त्यांचा किचन. तर साधारणतः त्यांचं बालपण इथंच गेलेलं आहे, इथंच गेलेलं आहे. आणि खरं सांगायचं झालं तर सातवीपर्यंत सातवीपर्यंत म्हणजे माझ्या गावामध्ये सुयोग हा शिकलेला आहे होता. सातवीपर्यंत मी छोटा छोटा होतो, बारीक होतो ना, तेव्हा आम्ही खेळायला जायचो. मला आठवतं दोन ते तीन वर्षाचा होतो तेव्हा आम्ही सुयोग आम्ही खूप मस्ती करायचो, खेळायचो. म्हणजे तेव्हा अक्कल नव्हती, पण मला अजून पण ते दिवस आठवत आहेत. ते तेव्हा त्यावेळी जी टी व्ही होती ती अशी बंद करायची होती, बंद करायची. तेव्हा मंगेश पाटील हा त्यांचा घर होता, त्यांच्या घराच्या साईडला राहायचे, म्हणजे भाड्याने राहत होते ते. त्याच्यानंतर त्यांची बदली झाली, बदली झाल्यानंतर ते पुढे गेले होते. त्याच्यानंतर सुयोग हा भरती झाला होता. भरती झाला होता तेव्हा त्यांचे वडील पण बोलत होते की जाऊ नको, मी तुला दुसरी कुठली तरी नोकरी बघतो आहे ना. पण काय झालं, शेवटी सुयोगला एक आवड होती देशसेवाची, त्याच्यामुळं सुयोग हा वडिलांना समजवून हा गेला होता, सैन्यामध्ये भरती झाला होता.
तुका म्हाका चांगलंच सांगतोय ना भाऊ.
बड्डे केलं ना पोरे.
हां, त्याचा बड्डे साजरा केला होता.
हां,
आता ही व्हिडिओ द्या ना भाऊची, केक कापताना.
कुठली? हा दे
कुठला?
तिथं.
हे बघा, ज्या गोड गोड आठवणी ज्या राहिलेल्या आहेत ना सुयोगच्या, हे वडिलांनी अजूनपर्यंत मोबाईलमध्ये तशाच ठेवलेल्या आहेत आणि मनात पण तसाच आहे सुयोग. पण बऱ्याचशा गोष्टी कशा आहेत सांगून पण आपण त्या आपण दाखवू नाही शकत, असं झालेलं मन म्हणजे वडिलांचं. तर मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी रंगल्या होत्या सुयोगच्या, त्यांच्या आई वडिलांकडून ज्या त्या जुन्या जुन्या आठवणी ज्या होत्या ना, त्या बऱ्याचशा अशा आठवणी आई वडिलांनी काढल्या. तर हा व्हिडिओ बनवायचा एक उद्देश हाच होता की सुयोगच्या आई वडिलांना किंवा तिच्या छोट्या मुलाला त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या आता सध्या त्या पेणमध्ये राहतात तर आणि त्यांचे आई वडील हे नारंगी गावामध्ये राहतात. जर तुम्हाला कोणत्याही हस्ते किंवा तुम्हाला थोडासा जर वेळ असेल तर तुम्ही त्यांच्या आई वडिलांना भेटू शकता. गरज नाही की पैशांच्या स्वरूपातच ही मदत व्हायला पाहिजे, पण जर तुम्हाला मदत करायची असेल तर कोणताही मी नंबर किंवा कोणताही मी अकाउंट नंबर देत नाही. तुम्ही सहहस्ते येऊन त्यांच्या गावामध्ये त्यांना भेटून तुम्ही मदत करू शकता पैशांच्या स्वरूपात किंवा तुमच्या वेळे वेळ देऊन त्यांना ह्या सर्व गोष्टी तुम्ही करून त्यांना मदत करू शकता. गरजच नाही की पैशांच्या स्वरूपातच मदत व्हायला पाहिजे, त्यांना तुम्ही भेटूसुद्धा शकता. मी जेवढं काय होईल तेवढा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. एक जवान शहीद झाल्यानंतर त्याचा जेव्हा देह आपल्या घरापर्यंत येत नाही ते असलेले दुःख त्यांच्या आईवडिलांना किती झालं असेल. मी तर एक मित्र त्याचा असताना मलासुद्धा दुःख झालं, पण ते एक सांगण्यासारखंच नाही आहे. म्हणजे त्यांच्या आठवणी ज्या रंगल्या होत्या ना, तर खरंच. तर चला, एक उद्देश हाच आहे की तुम्ही काही छोट्या मोठ्या हातातून मदत करावी शहीद सुयोग कांबळे यांना, हीच व्हिडिओ बनवण्याचा हा माझा उद्देश होता. चला भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.